तर मित्रांनो, स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ खास लाडक्या बहिणींसाठी होणार आहे आणि या व्हिडिओमध्ये लाडक्या बहिणींसाठी दिलासादायक बातमी आपण सांगणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. त्यापूर्वी जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. तर आजची बातमी मी सांगतो बघा. लाडक्या बहिणींचा लाभ परत घेणार नाही, मंत्री अदिती तटकरे. तर बातमी काय आहे ती मी तुम्हाला सविस्तर सांगतो. तर कल्याणकारी राज्याची संकल्पना पुढे नेत असताना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांच्या खात्यात यापूर्वी जमा करण्यात आलेला सन्मान निधी परत घेण्यात येणार नसल्याची माहिती महिला व बाल विकास मंत्री अदिती तटकरे यांनी दिली आहे. तसेच पात्र महिलांना या योजनेचा निधी देण्यास शासन कटिबद्ध असल्याचेही त्यांनी स्पष्ट केले आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अपात्र ठरलेल्या लाभार्थ्यांना जानेवारी महिन्यापासून सन्मान निधी वितरित केला जाणार नाही. तसेच लाभार्थ्यांच्या बँक खात्यातून आतापर्यंत म्हणजेच जुलै 24 ते डिसेंबर 2024 या कालावधीमध्ये देण्यात आलेली लाभाची रक्कम परत घेतली जाणार नाही, असे महिला व बालविकास कल्याण विभागाने स्पष्ट केले आहे. तसेच महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी 21 ते 65 वर्ष वयोगटातील महिलांसाठी राज्य शासनाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत 1500 रुपये महिलांना सन्मान निधी प्रदान करण्यात आला. मात्र योजनेच्या निकषात न बसणाऱ्या महिलांनी या योजनेचा लाभ घेतल्याचे आढळून आल्याने शासनाने पडताळणी प्रक्रिया राबवली. या अंतर्गत पात्र न ठरलेल्या महिलांचा सन्मान निधी परत घेण्यात येणार नसून अपात्र ठरलेल्या महिलांना या योजनेतून वगळण्यात येत आहे. 28 जून 2024 व 3 जुलै 2024 रोजी निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार अपात्र ठरणाऱ्या महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून वगळण्यात येत आहे. म्हणजेच आतापर्यंत ज्या अपात्र महिलांनी, लाडक्या बहिणींनी या योजनेचा लाभ घेतला त्यांना जी रक्कम मिळाली ती रक्कम परत घेण्यात येणार नाही असे स्पष्ट करण्यात आलेले आहे. तर भेटूया नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.